साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी सातारा जिल्ह्यातील घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील आणि पतंग पाटील यांच्या अधिपत्याखाली एक तपास पथक तयार केले. लोणंद पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 473/2023 IPC कलम 454, 380 या गुन्ह्यामध्ये पोलीस अभिलेखावरील आरोपी रोहित उर्फ टक्या चिवळा पवार, राहणार सुरवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याला नमूद गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांनी ताब्यात घेतले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील आणि पतंग पाटील यांनी त्याच्याकडे मालमत्तेच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता त्याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून खंडाळा, शिरवळ, लोणंद, फलटण, सासवड येथे घरफोडी चोरी केल्याचे सांगितले असून आरोपी रोहित उर्फ टक्या चिवळा पवार याने आणि त्याच्या साथीदारांनी चोरी केलेल्या सोन्याच्या दागिन्यापैकी चालू बाजारभावाप्रमाणे 32,10,000 रुपये किमतीचे 53.200 तोळे सोन्याचे दागिने आणि 46,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने असा एकूण 32,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून एक दरोडा, 5 जबरी चोरी, 12 घरफोडी चोरी, 5 इतर चोरी असे एकूण 23 गुन्हे उघडकीस आणले आहेत. नोव्हेंबर 2022 पासून दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, इतर चोरी असे एकूण 138 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले असून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यापैकी 391 तोळे सोने म्हणजेच 3 किलो 910 ग्रॅम असा एकूण 2,38,74,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. संबंधित प्रकरणाबाबत पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
सातारा जिल्ह्यामध्ये एक आरोपी गँग आहे. त्याच्यामध्ये काही महिन्याआधी या गँगचा एक जो सदस्य होता त्याला अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून 62 तोळे सोना आम्ही रिकव्हर केला होता. ह्या गँगचा अजून एक मेंबर, एक सदस्य आम्हाला आता सापडलेला आहे. हा फलटण भागाचा राहणारा, साखरवाडीचा राहणारा हा आरोपी आहे. त्याच्यामध्ये साताऱ्यात त्यांनी सातारा आणि पुणे म्हणून असे त्यांनी एकूण एकंदरीत 23 गुन्हे केलेले होते, अशी कबुली त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामध्ये दरोडा, जबरी चोरी, घरफोड्या, चेन स्नॅचिंग, साधे चोऱ्या अशा प्रकारचे हे गुन्हे आहेत.
यांच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरस्त असतात, फिरून ह्या सगळ्या चोऱ्या करत असतात. यांच्याकडून लोणंदच्या गुन्ह्यामध्ये आम्ही यांची पोलीस कस्टडी घेतली, त्यांच्याकडून विचारपूस केलेली आणि विचारपूस केल्यानंतर यांच्याकडनं चांगली रिकव्हरी झालेली आहे. 53 तोळा सोना यांच्याकडून आम्ही रिकव्हर केलेला आहे. त्याचबरोबर 46,000चा चांदी यांच्याकडून रिकव्हर झालेला आहे. एकंदरीत 32 लाख रुपयाचा जो मुद्देमाल आहे तो याच्यामध्ये रिकव्हर झालेला आहे. आणि हा सर्व मुद्देमाल जे गरीब पब्लिक आहे, लोक आहे, फिर्यादी आहे, पीडित आहे, ज्यांच्याकडून या सगळ्यांनी चोरी केलेल्या होता, यांना आम्ही आता परत करण्यासाठी लवकरात लवकर याची प्रोसेस आम्ही सुरू करतोय, जेणेकरून गरीब पीडितांना त्यांचा जो सोना आहे तो परत, आयुष्यभरची जी कमाई आहे त्यांना ती परत मिळेल. त्याचबरोबर ह्या गुन्ह्यामध्ये आणखीन काही सदस्यांचे नाव त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. ते नाव निष्पन्न झाल्यानंतर आता त्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यांना अटक करून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून आणखीन काही इतर गुन्हे जर डिटेक्ट झाले आणि त्यांच्याकडून आणखीन काही डिटेक्शन झाला तर आणखीन गरीब लोकांचा जो सोना आहे किंवा आयुष्यभरची जी कमाई आहे ते त्यांना परत करता येईल, त्याचा प्रयत्न आमच्याकडून सध्या सुरू आहे.
दरम्यान साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील, पतंग पाटील, विश्वास शिंगाडे, पोलीस अंमलदार विश्वनाथ सपकाळ, आतिश घाडगे, संतोष सपकाळ, विजय कांबळे, संजय शिर्के, शरद बेबले, लैलेश फडतरे, लक्ष्मण जगधने, सचिन साळुंके, प्रवीण फडतरे, सनी आवटे, मनोज जाधव, अमित माने, अविनाश चव्हाण, गणेश कापरे, अमित सपकाळ, प्रमोद सावंत, राजू कांबळे, स्वप्नील कुंभार, अमित झेंडे, अजय जाधव, ओंकार यादव, विक्रम पिसाळ, मोहन पवार, अरुण पाटील, विशाल पवार, रोहित निकम, सचिन ससाने, पृथ्वीराज जाधव, मयूर देशमुख, संकेत निकम, प्रवीण पवार, अधिका वीर, शिवाजी गुरव, पंकज बेसके, अमृत करपे, संभाजी साळुंके, विजय निकम यांनी सदरची कारवाई केली असून कारवाई सहभागी अधिकारी आणि अंमलदार यांचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांनी अभिनंदन केले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.